नमस्कार. एका लोकप्रिय टीव्ही सिरियलमधून प्रसिद्धी झोतात आलेल्या 23 वर्षीय अभिनेत्रीचा मृतदेह फ्लॅटमध्ये आढळल्याने एकच खळबळ उडाली आहे. चला तर मग जाणून घेऊयात कोण आहे ती 23 वर्षीय अभिनेत्री व काय आहे संपूर्ण माहिती. पण तत्पूर्वी YN Marathi news या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून मनोरंजन विश्वातील नवनवीन घडामोडी तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचत राहतील. मित्रांनो, टीव्ही जगतातील प्रसिद्ध अभिनेत्री disha ganguly हिचे निधन झाले आहे. तिने 23व्या वर्षी या जगाचा अखेरचा निरोप घेतला. मिळालेल्या माहितीनुसार तिने गळफास लावून आत्महत्या केल्याचे बोलले जात आहे. disha ganguly ही मालिका विश्वातील एक सुप्रसिद्ध अभिनेत्री. तिने आजवर अनेक लक्षवेधी भूमिका साकारत प्रेक्षकांच्या हृदयात स्थान मिळवलं होतं. मात्र तिच्या अशा टोकाच्या पावलाने इंडस्ट्रीसह तिच्या मित्रपरिवाराचेही मोठे नुकसान झाले आहे. तर आपल्या YN Marathi न्यूजतर्फे disha ganguly हिला भावपूर्ण श्रद्धांजली.